जर हे सरकार रात्रीतून शपथविधी बदल बदलण्याचा निर्णय घेऊ शकतात, नोटा बदलण्याचा निर्णय घेऊ शकतात, लाडक्या बहिणीची योजना आणू शकतात, तर मग ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न का आणू शकत नाहीत?
अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आता काय राहिलं आपल्याला? एक पाय आपला घरात आहे, एक मसनवट्यात आहे. आज नाही उद्याला आपण फुटकन जाऊ. मी आज तुमच्या पुढे उभा टाकून भाषण करतोय, रात्रीतून माझी काय खबर येईल काही सांगता येत नाही. एखादं देऊळ बांधलं, बांधायला वेळ लागतो, विहीर खोदायला वेळ लागते. जितके दिवस आपलं गाव राहील तितके दिवस सगळे पाणी आपल्याला पुण्य मिळते. तसं आपल्याला हे आपण करून जाऊ, मरू, पण येणाऱ्या पिढ्यांना व्यवस्था करून जाऊ. सगळ्याला मान्य आहे का? अन्यथा बहिष्कार टाकू आपण या सरकारच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये. जिल्हा परिषद, पंचायत समिती, लक्षात आलं तुम्हाला, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आपल्याला मतदान करायचं नाही. केव्हा एकदाचे हे म्हातारे मरतील असं झालं, केव्हा एकदाचे म्हातारे मरल. सरकारला ह्या वेळेस आपण येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकामध्ये मतदान आपल्याला ठरवून करायचं आहे. काय व्हायचं हो कुणाला? कुणाला व्हायचं आहे आपल्याला? कुणालाही व्हायचं नाही. जो आपल्या बरोबर आहे त्याच्याबरोबर आपण आहोत, बरोबर आहे. सगळ्या अध्यक्षांना विनंती आहे की तुम्ही तुमचे पंचवीस लोक सांभाळायचे.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत आहेत डॉक्टर हंसराजजी वैद्य, जे की ते ज्येष्ठांचे अ, अध्यक्ष आहेत. विशेष म्हणजे त्यांनी ज्येष्ठांसाठी रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत, जेणेकरून ज्येष्ठांना न्याय मिळावा. मागील दोन हप्त्यापूर्वी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर रोजी नांदेड येथील गुरुद्वारा भागामध्ये अतिशय महामेळावा संपन्न झाला होता. तो म्हणजे या ठिकाणी हित हितगुज मेळाव्यामध्ये बरेच प्रश्न त्यांनी घेतले, परंतु बरेच प्रश्न त्या ठिकाणी राहिले होते आणि ते प्रश्न त्यांनी नंतर घेतील. परंतु या ठिकाणी त्या हितगुज मेळाव्यामध्ये काय काय झालं नेमकं शॉर्टकटमध्ये आपण विचारणार आहोत. काय सांगणार म्हणजे हितगुज मेळाव्याविषयी काय झालं त्या टाइमला?
त्या आमच्या महा हितगुज महामेळाव्यामध्ये आमचं असं ठरलं की जे कोणी आमदार किंवा जे कोणी खासदार आमचे ज्येष्ठांचे प्रश्न उचलतील त्यांच्या प्रतिनिधीला किंवा त्यांनी दिलेल्या प्रतिनिधीला किंवा त्यांना स्वतःला आम्ही मतदान करू. आणि जे आमचे प्रश्न उचलणार नाहीत, जे आपल्या ज्येष्ठ नागरिकाबद्दल बोलणारच नाहीत, तर त्यांना त्यांनी दिलेल्या प्रतिनिधीला आपण मतदान करायचं नाही असं आमचं ठरलं. आणि मग करायचं तरी कोणाला करायचं की जे आपल्याबद्दल बोलतील, जे आपले प्रश्न जोरकसपणे विधानसभेत मांडतील त्यांना किंवा त्यांच्या त्यांनी दिलेल्या प्रतिनिधीला मतदान करायचं असं आमचं ठरलं. आणि त्या
या ठिकाणी आता मागील नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, तर नगर परिषदेमध्ये कशा प्रकारे तुमचा प्रतिसाद राहिला?
नगर परिषदेमध्ये आम्हाला वेळ मिळाला नाही, आम्ही तेवढं सगळ्या नगर परिषदांचं करू शकलो नाही. पण ह्या वेळेस मात्र आम्हाला नक्की वेळ मिळालेला आहे आणि आम्ही आता ठरवलेलं आहे की ज्या आमदारांनी, ज्या खासदारांनी आमचे प्रश्न लोकसभेत घेतले, चर्चिले, त्या म त्या आमदारांच्या प्रतिनिधीला, त्यांनी दिलेल्या कॅन्डिडेटला आम्ही मतदान करणार आहोत.
येत्या पंधरा जानेवारी रोजी महा महानगरपालिकेच्या निवडणुका लागू झालेल्या आहेत, तर यामध्ये आपला प्रतिसाद कशा प्रकारे राहणार आहे?
आमचा प्रतिसाद असा राहणार आहे की ज्यांनी आमचे प्रश्न विचारले, आम्ही नांदेडच्या नऊ आमदाराला भेटलो आणि सगळ्या आमदारांनी आम्हाला आश्वासनं दिली, पण खोटी आश्वासनं दिली. एकानेही तोंड उघडले नाही. फक्त एक आमदार जर सोडला नांदेडचा दक्षिणचा, तर दुसऱ्या कुण्याही आमदारानं तोंड उघडले नाहीत. म्हणून याची खंत वाटते, दुःख वाटतं की यांना आईवडिलाची किंवा ज्येष्ठ नागरिकांची अजिबात काळजी नाही. म्हणून आम्हाला आता आमचा निर्णय घेतल्याप्रमाणे आम्ही ह्यावेळेस मात्र मतदान करताना आम्ही कुण्याही ज्यांनी ज्यांनी आमचं प्रश्न मांडले नाहीत त्यांनी दिलेल्या प्रतिनिधीला आम्ही कुण्याही पक्षाचा असो आम्ही मतदान करणारच नाही. आम्ही असं ठरवलं आहे आता की आजपर्यंत काँग्रेसने काही नाही दिलं, आजपर्यंत राष्ट्रवादीने काही नाही दिलं, आजपर्यंत शिवसेनेने काही नाही दिलं, आजपर्यंत कमळाने काही नाही दिलं, पण आता अवधी आहे. जर हे सरकार रात्रीतून शपथविधी बदल बदलण्याचा निर्णय घेऊ शकतात, नोटा बदलण्याचा निर्णय घेऊ शकतात, लाडक्या बहिणीची योजना आणू शकतात, तर मग ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न का आणू शकत नाहीत? लाडके मायबाप ज्येष्ठ नागरिक योजना का आणू शकत नाहीत? आता तर पूर्ण या सरकारला एक महिना अवधी आहे, पंधरा तारखेला मतदान होणार आहे. आमच्या आजही या शासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी ज्येष्ठांना जास्त आता डिवचू नये किंवा त्यांची मानहानी करू नये, प्रतारणा करू नये, त्यांच्याबद्दल सहानुभूतीनं विचार करावा आणि त्यांना फुल नाही फुलाची पाकळी त्यांना द्यावं आणि तेही आम्ही सर्व सर्वच्या सर्व लोकांना द्यावं किंवा आम ज्येष्ठ नागरिकाला द्यावं असं म्हणत नाही. माझ्यासारखे श्रीमंत डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शिक्षक किंवा कोणीही श्रीमंत माणूस जर शंभर वर्ष नाही सव्वाशे वर्ष जगला, उद्योगपतीसुद्धा शंभर सव्वाशे वर्ष जगला तरी त्यांना पाच पैसे द्यायची गरज नाही. पण जे खरंच गरीब आहेत, गरजवंत आहेत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, निराधार, कामगार, विधवा माता तथा दिव्यांग <clears throat> ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांना त्यांनी मानधन द्यावं. कारण आजपर्यंत त्यांनी सगळे टॅक्स भरलेले आहेत. आजपर्यंत कुठलाही टॅक्स भरला नाही असं नाही किंवा कुठल्याही निवडणुकीमध्ये भाग घेतला नाही असं नाही. आजपर्यंत त्यांनी काही न मागतासुद्धा त्यांना काही मिळालं नाही. आज आम्ही मागत आहोत की आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना तुम्ही न्याय द्या. म्हणून जे सर्व सर्वात आम्ही आत्ताच्या सत्ताधारी पक्षाला किंवा सरकारला अशी नम्र विनंती करू इच्छितो की त्यांनी आमच्याकडे सहानुभूतीने विचार करावा, बघावं आणि निर्णय घ्यावेत. कारण आता आम्ही मेटाकुटीला आलेलो आहोत. आम्हाला आता मरण्याशिवाय गत्यंतर राहिले नाही. पाय करून मरत असतानाही तुम्ही आम्हाला काही देत नाही. आणि लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके भाऊजी ह्या अशा ज्या योजना आणू इच्छिता तुम्ही, तर ते मला वाटतं चुकीचं आहे. आणि म्हणून आमची नम्र विनंती आहे की आताही त्यांनी सुधरून घ्यावं. एक महिना अवधी आहे, त्याच्यावर चर्चा विधानसभेत झालेली आहे, अधिवेशनामध्ये एकदा नाही दोनदा झालेली आहे, मागच्या अधिवेशनातही झालेली आहे, आत्ताही झालेली आहे. हा ज्वलंत प्रश्न आहे, अतिशय संवेदनशील प्रश्न आहे. तर त्यांनी ज्येष्ठ नागरिकाबद्दल विचार करावा आणि त्यांना न्याय द्यावा. अन्यथा आम्ही आता ठरवलं आहे की आम्हाला जो सहकार्य सहकार करील, आम्हाला जो सहाय्य करील त्याला आम्ही सहाय्य करू. आता जर सरकारने आमचा निर्णय घेतला तर आम्ही ह्या सरकारला कधीच पडू दिले जाणार नाही. आजपर्यंत जे निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जे सरकार निवडून आली ती केवळ आणि केवळ ज्येष्ठ नागरिकामुळे आली. त्याचं कारण असं की एका एका ज्येष्ठ नागरिकाला जरी चार सुना आणि चार <clears throat> मुलं असतील आणि त्यांनी मतदान केलं असेल तर ते चार पक्षाला वेगवेगळ्या केलेलं आहे. आजही बघा तुम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या मुलांचा विचार जर केला, पहिला त्यांचा वडील विद मुलगा आणि सून रात्री काँग्रेसची पावशेरी मारतं आणि सकाळी बायकोला घेऊन जाऊन बापाला आईला न विचारता काँग्रेसला मतदान करून येतं. दुसरा मुलगा आणि दुसरी सून राष्ट्रवादीला करून येतं. तिसरा मुलगा आणि तिसरी सून शिवसेनेला करून येतो आणि चौथा कमळाला करून येतो. मला सांगा, हे चार चौपट जर असे मतदान फाटले तर कोण निवडून येणार आहे? आमच्या मतामुळं हे सरकार बनलेलं आहे. आज ही देशाची जी परिस्थिती आहे ते केवळ तारुण्यापासून आज तागायत ज्येष्ठ नागरिकामुळं आहे. आज मी त्या नम्र विनंती करू इच्छितो की हे खरे देशाचे संपत्ती आहे आणि म्हणून त्यांना संपत्ती.
दुसरी गोष्ट अशी की शासनाच्या सगळ्या योजना हे साठ वर्षाच्या वरच्या लोकांसाठी पाहिजे. त्यांनी सत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्ष, ऐंशी वर्षाच्या वरच्या लोकांसाठी काढलेले आहेत. हे चुकीचं आहे, कारण एक श्वाससुद्धा घेण्याचा कोणाच्या हातात नाही. मग तुमची जर योजना घ्यायची असेल तर त्यांनी सत्तर वर्ष जगलं पाहिजे, पंच्याहत्तर वर्ष जगलं पाहिजे किंवा ऐंशी वर्ष जगलं पाहिजे. हे चुकीचं आहे. साठ वर्ष जगानेच मानलेलं आहे. साठ वर्षाच्या वरचे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, म्हणून त्यांच्यासाठी योजना हे साठ वर्षाच्या वरचीच असली पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की शासनानं आजपर्यंत धोरण मान्य केलेलं आहे, पण शासन ज्येष्ठ नागरिकांचं धोरण तंतोतंत पालन करत नाही. त्यांनी जर शासनाने ज्येष्ठ नागरिकांचं धोरण तंतोतंत मान्य केलं किंवा पारित केलेलं जर त्यांनी अंमलात आणलं तर बरेचसे प्रश्न सुटू शकतात. पण शासन सर्रास त्याच्याकडे दुर्लक्ष करते, ही फार खेदाची गोष्ट आहे. म्हणून नम्र विनंती आहे शासनाला की त्यांनी सगळ्या योजना साठ आजपर्यंत पारित केलेले दोन हजार सातचा कायदा, दोन हजार दहाचे नियम, दोन हजार तेराचा कायदा सरकारने तंतोतंत पाळावा. राष्ट्रीय संपत्ती म्हणून ज्येष्ठ नागरिकांना घोषित करावे. त्यांना मानधनाचा प्रश्न हा सगळ्यात मोठा आहे. आज महागाई आभाळाला भिडलेली आहे. निसर्ग साथ देत नाही. निसर्गाने तीन महिने पावसात होतो आम्ही. आज आमच्याकडे पाच पैसेही नाहीत, कब्बर चहा पिन म्हणजे नाहीत. आज आम्ही अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये जगतो. याच्याकडे सहानुभूतीने सरकारने पाहावं आणि निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला पर्यायच उरणार नाही. मग आम्ही शेवटी असं ठरवलं की कोणीच जर आपल्याला साथ नसेल देत तर मग आम्ही नोटाला मतदान करू, शेवटचं बटन दाबू. तर आमच्यावर ही वेळ येऊ नये म्हणून शासनाला पुन्हा पुन्हा विनंती करतो की शासनाने आता सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न सोडवावेत. त्यांना महिना फक्त पाच हजार <clears throat> पाच हजार म्हणजे दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहा मिळावा एवढंच ह्यातून मागतो आहे. आमच्या शेजारी राज्यामध्ये दिलं जातं, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणामध्ये हे आमच्यापेक्षा लहान राज्य असूनसुद्धा तिथलं सरकार देऊ शकतं आणि आमचं तर सुबत्ता असलेलं राज्य आहे महाराष्ट्र राज्य, मग हे का देऊ शकत नाहीत? करोडो रुपयाच्या घोषणा इतर याच्यावर करू श शकतात, तर मग आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना का करू शकत नाहीत? म्हणून त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी पुन्हा एकदा विचार करावा, गांभीर्यानं विचार करावा ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नाबद्दल आणि त्यांना न्याय द्यावा, हेच या ठिकाणी मी सांगतो. आणि ज्येष्ठ नागरिकांचा त्यांनी विचार करून त्यांना ह्या अशा क्रिटिकल काळामध्ये किंवा अशा वाईट परिस्थितीमध्ये त्यांना साथ द्यावी, म्हणजे ते कायमस्वरूपी. ह्या जर शासनानं आमचा निर्णय घेतला तर आम्ही या शासनाशिवाय दुसऱ्याला कोणालाही मतदान करणार नाही, अन्यथा आम्ही नोटाला मतदान करू एवढंच आमचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आमचा प्रचार चालू राहील आणि आम्ही येत्या इलेक्शनमध्ये नगरपालिकेचा असो महानगरपालिकेचा, आता महानगरपालिकेचं इलेक्शन आहे, त्याच्यानंतर आमदार खासदारकीचे इलेक्शन येतील, त्यावेळेसुद्धा आम्ही हुडकून हुडकून ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांनाच आम्ही मदत करू, त्यांनाच आम्ही मतदान देऊ, अन्यथा आम्ही नोट.
या ठिकाणी शासन दरबारी प्रश्न मांडण्यासाठी बऱ्याच जणांकडे बऱ्याच जण अं, सदस्य आहेत, ते विधान परिषदमध्ये असतील, प- राज्यसभेमध्ये असतील, परंतु या ठिकाणी ज्येष्ठांचा एकही सदस्य नाही, असे या ठिकाणी डॉक्टर हंसराजजी वैद्य यांचं म्हणणं आहे. आपलं काय मत आहे याविषयी?
आमचं मत असे तळमळीनं आमचे प्रश्न मांडणारा माणूस आमच्यातलाच माणूस असावा. त्याचं कारण असं की आमचे प्रश्न मांडणारा किंवा तिथं तोंड उघडणारा एकही दिसत नाही आणि म्हणून ह्या ज्येष्ठांच्या मधूनच एखादा पुरुष किंवा एखादा स्त्री त्यांनी विधानसभेत आणि राज्यसभेत घ्यावं. तद्वतच आता कारण कसं आहे, आमचं खातंच नाही तिथे त्या मंत्रिमंडळामध्ये. मुलांचं खातं आहे, कामगारांचं खातं आहे, शेतकऱ्यांचं खातं आहे, उद्योगपतीचं खातं आहे, शिक्षकांचं आहे, प्राध्यापकांचं आहे, सगळ्यांचे खाते वेगवेगळे आहेत. पण ज्येष्ठ नागरिकांचं खातं असं नाही आहे आणि त्याच्यामुळं आजपर्यंत हा विभाग, हा समूह दुर्लक्षित झालेला आहे. म्हणून माझं स्पष्ट मत आहे की त्यांनी आमच्यापैकी जर एखादं घेतला व्यक्ती आणि त्यांना जर वेगळं आमचं खातं जर काढलं तर हे प्रश्न रेंगाळणार नाहीत आणि सहानुभूतीनं
नक्कीच एखादा बांधकामाचा प्रश्न असेल तर तो बांधकाम मंत्री तो अ, त्या ठिकाणी मांडतो. एखादा जर समजा अ, शिक्षणाचा अ, जर प्रश्न असेल तर तो या ठिकाणी तो प्रश्न मांडतो, परंतु या ठिकाणी जर म्हाताऱ्यांचा प्रश्न असेल तर तो मांडावा कोणी, हा प्रश्न या ठिकाणी त्यांनी मांडलेला आहे. आणि नक्कीच या प्रश्नाकडे शासन अ, लक्ष देईल आणि येत्या पंधरा जानेवारीच्या अगोदर हा निर्णय घेईल, जेणेकरून पंधरा अ, अ, जे महानगरपालिकेच्या निवडणुका लागत आहेत त्यामध्ये आत्ताच सांगितलेलं आहे त्यांनी की आम्ही नक्कीच शासनाकडे बघून घेऊ.
ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांनाच आम्ही मदत करू, त्यांनाच आम्ही मतदान देऊ, अन्यथा आम्ही नोटाला मतदान देऊ. या एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक चळवळ फेस्कॉम. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत ज्येष्ठांचे नागरिक ज्येष्ठांचे अ, या ठिकाणी आपल्यासोबत हंसराजजी वैद्य होते. आपण पाहतात बऱ्याच दिवसापासून ज्येष्ठांना न्याय मिळावा याकरता त्यांचं दुखणं आहे, या शासन दरबारी लढत आहेत. परंतु या ठिकाणी आपण पाहिलात त्याच्यातून त्यांनी असं देखील सांगितलं आहे त्यांनी की आम्हाला नको किंवा एखाद्या उद्योगपतीला नको किंवा एखाद्या व्यापाऱ्याला मोठ्या नको किंवा एखाद्या सर्व्हिसवाल्याला नको किंवा त्या डॉक्टरला नको, परंतु जे एक कप चहासाठी आज भुकेले आहेत, जे एक कप चहाची वाट पाहत आहेत, जे की साठ सत्तर वर्षे त्यांचं वय आहे, अशांना न्याय शासनाने द्यावा याकरता त्यांचा प्रयत्न आहे. मागील नगर परिषद झाल्या त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला वेळ नाही मिळाला, परंतु आता येत्या पंधरा जू पंधरा जानेवारीला जे या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्यामध्ये त्यामध्ये मात्र त्यांना पुरेपूर वेळ आहे. तेव्हा त्यांनी तो त्यांचे प्रश्न मांडले, त्यांना सोडून इतर जे त्यांचा प्रश्न मांडत नाहीत त्यांच्याविषयी त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि ती नाराजी व्यक्त करून त्यांनी ती नाराजी त्यांनी येत्या या ठिकाणी निवडणुका लागलेल्या आहेत तेव्हा जेव्हा मतदान येईल तेव्हा त्यांनी ते त्यांचा रोष हे बटन नोटाचं बटन दाबून त्यांनी हे रोष दाखवणार आहेत, जेणेकरून समोरचे जे सरकार आहे त्यांना कळेल की आपण ज्येष्ठांना कशा प्रकारे जवळ घ्यायला पाहिजे होतं. तेव्हा शासनाने पश्चातापात न पडता वेळेत लक्ष द्यावं व या ठिकाणी जे डॉक्टर हंसराज ज्येष्ठांसाठी लढत आहेत त्यांना न्याय द्यावा आणि आपलं जे सरकार आहे ते स्थिर ठेवावं किंवा जे नवीन सरकार येईल त्यांना कळावं की आपण ज्येष्ठांमुळे आलोत. आतापर्यंत त्यांचं म्हणणं आहे की जे बी सरकार स्थापन झालं आतापर्यंत ते या ज्येष्ठांच्यामुळं झालं, कारण चार घरी पाच घरी जर माणसं असतील तर कशा प्रकारे मतांचं विभाजन विभाजन होतं देखील आताच त्यांनी सांगितलेलं आहे. तर परंतु ज्येष्ठ नागरिक असे आहेत की ते ठाम असतात आणि त्यांनी ठाम येतात म्हणून या ठिकाणी सरकार येतं आणि या ठिकाणी जर त्यांनी ठाम उभे राहिले आणि नोटाला जर मतदान दिलं तर या या ठिकाणी सरकार देखील डगमगू शकतं असे त्यांचं मत आहे. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.